मला वाटलं सौरभ मी लांबशी आला मला मला दोनशे रुपये दिले का? काय रे सौरभ, दोनशे तरी द्यायचे होते.
ये क्या है?
तुझा विक्रम ढासवलेले. हे बघा, आज आमच्या भावाने मस्त आमच्या सगळ्यांसाठी नूडल्स बनवायला घेतले.
तुम्हाला हसून दे
आमची कॉमेडी जर परत पाहिजे असेल ना तर आमच्याकडे बसले.
सगळ्या
सांग. मस्त मस्त. ए नाणे, तुला ग तुला पेरा आणला, पेर ना, पेरा आणला, पेरा कशी पेरा राखी बांधू का तुला? तू तुला राखी बांधू का? पैसे करून टाकशील त्या सांग पहिले मला, मग राखी बांधले.
किती पाहिजे बोल.
तू किती देशील त्या सांग, मी किती पण मागन, देशील का?
हो ना बाबा बाबा
भावासांचा नको हिस्सा पडत, तुम्ही तुला राखी बांधलो
हो देतात. चिल्ली बनवले, जेवतो का?
नको. आता अगं आम्ही खीर खाल्ली, याच्यामध्ये काय आहे? वरण बिरडा.
बिरडा बिरडा पातोडा आणि चिल्ली बनवले.
हा हा,
अगं माहिती गेलो ना, टाइम झाला माहिती.
वा वा वा. हो, मग तू काय जाऊ पण आलीस?
आता तिथं तिथं आलाच पाहिजे, तिथं ठेव घरामध्ये ये ना तिथे काय माझ्या गावाला ना बायला बोलायला बाकीच लगेच पळाली त्यांच्या तिथं आवडून अगं मला माहित पडला ना तर कशीच
हे बघा इथे मस्त पनीर चिल्ली. नाही जेवायला तुमचं काय व्हायला लागलं वाटतं? हा हो हो, बरोबर बरोबर. मग तू किती वाजता गेलती? होय, पनीर चिल्ली बनवले, पनीर चिल्ली,
अगं माहित आहे मग अंग धरून गेली म्हणून पातोडा पातोडा चिल्ली बनवली दिदीला ना, तू चिल्ली बनव ना, मग जाता बघा.
चिल्ली पनीर. हे आमचे माल्यांच्या घरचे जावाई कशा आडवे पडले डायरेक्ट सोफ्यावर. <laughs> माल्यांचा जावाई, जावाई बरे आहेत ना? आमचा पियास, आमच्या आत्याचे मिस्टर.
बरोबर आहे.
नाही, आमची ब जे माझा आजचा व्हिडिओ कोणी पहिल्यांदा पाहत असतील तर त्यांना सांगते मी, ही माझी ब.
काही नाही, तब्येत पडली काय होतं इथे?
ब बरी आहेस ना? आमची ब आणि आमच्या आत्याचे मिस्टर, आमच्या पिया आणि आमचा सादेव नाना, सहा नंबर काका. ब्लॉग ब्लॉग मध्ये यायचा म्हणून कपडा घालून आला का डायरेक्ट? <laughs> ना तिकडं मोहित, मोहित का काही टेन्शन मध्ये आहेस का? काही टेन्शन झालंय का? लगीन बिगीन करायचं का सांग, पप्पाला सांगतो तुझ्या. आता आलोय सहा नंबर काकाच्या घरी, म्हणजे एकाच याच्यामध्ये राहतात ना. माझे बाबा वरच्या फ्लोअरला राहतात, दोन नंबर काका दुसऱ्यावर आणि सगळ्यात लहान काका सहा नंबर काका खालीवर. अनुज, माऊचे पप्पा, माऊचे पप्पा, माऊला सगळी ओळखतात, काळी माऊ काळी माऊ.
काय झोपले का मला डायरेक्ट उतारा भरले, डायरेक्ट उतारा भरले. हा नाणे काय का बनवले क जेवायला का बनवले जेवायला? बाबा चल मस्त मस्त खाऊ. इकडं आमचा ब्रदर वाट बघून बघून दमला वाटतं पोऱ्या. क जेवून आली.
चल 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 लवकर.
थांब ना, बिर्याणी दाखव, बिर्याणी दाखवतो ना तुझी.
बिर्याणी
असू दे ना. अगं बाई, आज सगळ्यांच्या घरात पसारच असेल.
शाकाहारी बिर्याणी.
वा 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 मंडळी, मस्त बिर्याणी, व्हेज बिर्याणी बनवले. पोरी म्हणजे जेवण पण बनवून गेले गेलता काय तिकडं? बरं आहे बरं आहे. हे बनवला म्हणून आज सुरू डायरेक्ट. आमचा विक्रम नाना माझ्या पोराला बुटा का घेऊन तू त्या सांग पहिले लगीन करायचं त्याचा आता.
एक काम करायला लागेल, याच्या रंग सचिनच्या रंगे न्यायला लागेल.
हा कोणच्या झालं याच्यात लोणारच्या
नाही शशी
शशी कोण?
याची त्याला माहिती त्यांची कुठं पाहिजे त्याला
हा ग मग चालेल, जेवून ये पोराला बुट्टा. दा यांच्या पुरच करून टाकू त्याचा. नाही ग मग करावंच लागली, गोष्टच खरी आहे.
तो करायलाच लागेल.
ते कावा करतील ना कावा नाही मामास <laughs> त्याचा करून टाकू आधी.
नाही मामीची भारी ना लागती
करा द्या लग्न करू आपण, या लगीन कर. कामा कोण करायला तिथे दोन तीन दिवस कामा करायला ते भाडं लागणार लागतं बाई गाव.
असं आहे का?
पैसे भेटणार मला टाकली
तर बंद कर तिथे. हो मग ते बरोबर आहे. लाईट आणखी तुम्ही तर चालू करा, तुमचा नंबर लागेल पुढे. नाही सर्दी खोकला आवरा चालू आहे, सर्दी चालू आहे. तुला ते
विक्रम नाना कसा बरा असला तू?
म्हणजे आता तो झाला नाही का, घालून घालून झाला नाही का?
एकदम मजा आहे. हा नाही ना, थांब काहीतरी कॉमेडी कर ना, जोक बिक मार ना काहीतरी.
नको बस झाली कॉमेडी.
सुरत जाम जोक तू जोक मार लागलंस तर तू मार आता.
नको आता
ए सौरभ, लगीन करून टाका आता, बस झाला. पुढच्या वर्षी सगळ्यांची एकदाच. चला, फोटोशूट चालू आहे. तुझा आहे विक्रम.
बस ना तू.
मग नको का तुला दाखवू?
नको आता नाही.
थांब थांब, सौरभने बंडल काढले. थांब सौरभ, इकडं सौरभ, इकडं दाखव. सौ- सौरभने बंडल काढले. थांब, कमी कमीच दे रे, जास्त नको रे. तू कामाला नाही जात ना अजून. कामाला जाशील तेव्हा जास्त दे मग.
या कर.
चला, आता मस्त सौरभला पण आम्ही राखी बांधले. आता निघूयात. कडे कडे नाही विक्रम ना.
कडे कडे नाही, आता जेवण जायचं कडे कडे नाही.
सोय पाणी काही केले का ना आमची कुठं बिर्याणी?
मग केले ना, ठेव पाहिजे तुला मी. हा, इकडे थंड आहे.
अजून अजून ना, आता नको, गरम नको, गरम नको.
गरम पाहिजे तर खोलून भरलेली ना.
आम्हाला आम्ही गरम लावू.
बोल.
ए, बिर्याणी कोणी बनवलंय बाबा? बाबा, बिर्याणी पाहिजेच नाही बनवल्या का माझ्या?
बिर्याणी पेशल.
चव करून बघू ना कशी लागते तर पाहिजे राग येईल. या बघ कशी टुकडी मारल्या बिर्याणीवर.
जे ना आताच्या.
दे ना.
ते बाहेर
हे आवरे नको बाय, आवरे नको.
घे ना.
हा, तुम्ही बनवले म्हणून केला.
आवडून
ऑर्डर बिर्डर घेशील का बिर्याणीची? प्रमोशन करायला तुझा का ऑर्डर घेशील का बिर्याणीची प्रमोशन करायला? चला, बहिणीच एवढ्या प्रेमाच्या बनवले बिर्याणी, खाऊन बघू कशी लागते ती. ओके, डासवलेले सकाळपासून काही खाल्ला पण नाही भुकल.
अगं घ्या ना.
अगं नाही, तुम्हाला जेवायला कर.
आम्ही उपास
हा ग.
कट कर. हा ए उभे नाही आम्ही घास मारायला. कट कर. आमचा काही जेवण मध्ये नको ना.
अगं चालते, सब चलता है. कॉमेडीच पाहिजे ना आपल्याला व्हिडिओ मध्ये.
हो ना, काही तरी
मंडळी, आमच्या साक्षी मस्त बिर्याणी वगैरे, व्हेज बिर्याणी खाणार नव्हतो.
ही बाई आमची साक्षी. आणू त्याचं खा का नाही.
सगळ्या बॅटरी बिर्याणी.
बिर्याणी मटन मटन बिर्याणी मला.
भारी भारी लागते.
नाही, भारी झाले.
भारी.
चाव पाहिले.
अगं अगं
तुम्हाला हसून जे मग
आमची कॉमेडी बिमेडी जर परत पाहिजे असेल ना तर आमच्याकडे बसले.
सगळ्या केलं बोला.
मग आमची कॉमेडी, आम्ही रात- सकाळच्या सहा सहा वाजेपर्यंत जागी असतो, झोपत नाही आम्ही.
गणपतीच्या कधी नाचायचं.
या करीत राहताना त्या हो ना नाचाला.
अगं वाटतं कोणीच झोपत नाही, सकाळी झोपतात सहा वाजता.
काही सुरक्षा लग्नाला का?
सहा सहा वाजेपर्यंत.
बोलतीच राहते. आता खाल्ले आम्ही रात्री काही सोनाले उद्या मी बारा वाजता आम्ही बसलो बाहेर सगळे भाऊ, आई, बाबू, मी, सौरभ बोले.
तू सहा वाजता कुठं कधी मला वाटतं सहा वाजता तुला मी उठ- उठवायला आलो मी तुला सुरतच्या लग्नाआधी.
पावलाच्या दिवशी तुम्ही घातल्या त्याची.
हे लग्ना दिवशी तरी.
तीनशे रुपये आगे मला वाटलं सौरभ मी लांबशी आल्या म्हणून मला दोनशे रुपये दिले का? काय रे सौरभ, दोनशे तरी द्यायचे होते. पाऊस कामाला जात.
सगळी इज्जत.
भावाचा अख्खा तिथं शॉप पडले.
कामाला लागला पाचशे रुपये देतो.
हा, भावाचा अख्खा शॉप आहे सोनाळ्यावर, तरी कामाला नाही जात. बोलते लगीन करायला निघले पुढच्याला.
चला का?
हा नाही बोलते कामाला नाही जात, पोर कोण देईल मग तुला?
पहिले एक काम करू, पहिले भाषाचा करू देतो.
<laughs> नको नको ना, कारण काम करायला कोण येईल? मामीच्या नको काम करायला मग.
बोला, तुलाच काम करायला पाहिजे मी.
मग चला चला, सगळ्या निघले आता, मी पण चाललो. टाटा बाय बाय. ए घे ग तुझं पैसे. कुठे गेले ग विक्रम नाना? त्यांना जरा मोठ्या होऊन दे, त्या पण बारीकच होत गई. बारीक बारीकच पिकले रे बा, बारीक बारीकच पिकले, म्हणजे याची साईजच तेवढी आहे ग. त्यांना वाटते शाप दिली देवाने. चला टाटा बाय बाय. आणि आमच्या विक्रम नानाचा बंगलो, कोणाची पोर बीर असेल चांगली तर आमचा पोरा बघा तिथं शा- पुढच्या लगीन करायचा याचा.
आम्ही पोर बघून ठेवू घे, पोर बघून ठेवू.
का नाही पोराला तुझ्या सांगतो मी, माझ्या पोराला नाही, माझ्या पोराला टाइम अजून, मामीच्या नको ग. हा चला टाटा बाय बाय. टाटा तर करा.
टेन्शन नाही.
<laughs> चला.
तुला सांगितले गुलाला तुम्ही पद्धती नाही का? गुलाला.
गणपती झाल्यावर.
ते माझ्या हातात नाही.
हो ना मग.
नाही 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 ते मी लोणार लोणारकरांना विचारलेलं, तर ते काय बोलले की दोन हजार रुपये पर पर्सन सांगतात ते.
बाबा बाबा, पाया पड पाया पड.
हा, तर मग लोणारकर बोलला का, बोलता ठीक आहे तुम्ही नात्याच्या हिशोबाने नाही, पण बोलता वलकीच्या हिशोबाने, तर बोलता तुम्ही बोलता तेवढे.
पर माणशी दोन हजार.
हा, पर माणसाचं दोन हजार रुपये त्यांनी सांगितलं लोणारकरांनी.
अरे दहा माणसाचे वीस हजार झाले.
मग ते नाही गेलं ना त्याच्यामुळं.
मग फार पाहू.
म्हणजे तेवढे जास्त लागले असते त्यांना.
ते आपली लेडीजचं काही काम नाही त्याच्याने.
काय धरून फोटो काढ तिथं.
ए
हा.
तो राखे दे ना, फोटो काढ. थांब थांब थांब.
अंकिताला आमच्या पाचची गाडी भेटली संध्याकाळची.
नाही तर मापाला आणून दे मग एक शिवाला.
लाग अंकिता.
दादाच्या पोरीच्या तवा दिली अजून.
मी पीस आणीन एक नंबरचा शिवाला सांगेन.
कवरी जापताना तुम्ही थांबा ना, कवरा व्हिडिओ म्यूट करा जातो. थांब गे, त्याच करायला घेतलं मी.
मी नव्याला झालर बिल्लर केले ओढणीला अशी देवी रिअली मध्ये भारी आमच्या तिकडच्या
दिवाना.
मला दे ना.
कसं मीटर जाईल हो देवी.
वाटतं का बाबा?
चिऊ कवरा पैसे जमल्यान ग ग कवरा पैसे जमल्यान चिऊ.
त्याचं काहीतरी हे मी तरी
आणि नजरजी आणले.
मग आपाला कपडा
अ बाबा, मेरे भाई को नजर नहीं लगाना कोई.
जेवणाला वाटत असतं त्यांना जाताना नेला असता मी गणपतीला घेतला असतं ना तिने असं याच्यातलं शिवायला हिच्या पोरीला पण एक शिवायचा.
करला फोटो नाही करला, व्हिडिओ बनवले. ए, शंभर शंभर तर आले का आता काही जमाना? हा, आम्हाला यायला सातशे आठशे रुपये लागतात. तो तिकडे सुट्ट करायला गेला पैसे. अ मार्गेश मार्गेश पाचशे पाचशे दे. एवढे शंभरच रुपये दिला ग. नको शंभरच मग कावर जमला, शिवच पैसे उरलं. चला आता संध्याकाळच्या बरोबर सात वाजून बारा मिनिटं झालेली आहे आणि आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम मस्त आम्ही सेलिब्रेशन दुपारी केला दोन धडाक्यात. ते तर तुम्ही पाहिलं थोड्या वेळापूर्वी. आणि माझा घसा जरासा बसला आहे कारण की जास्त बोलणं झालं ना आज. माझी मी जरा जास्त बोलली ना की माझा आवाज जातो. हे आम्हाला सिस्टर आहे फुटबॉलवाली, हे लोणारवाली, सगळ्यांना कामं लावून दिल्यात. बाबा बोलला आणि मार्केश बोलला पनीर चिल्ली बनवायची, पनीर चिल्ली बनवा म्हणून. तर आता आम्ही मस्त पनीर चिल्ली बनवायला घेतले. आणि भाकऱ्या तर मी सकाळी येताना घेऊनच आले सोबत, तुम्हाला तर माहितीच आहे. सो चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि ही माझं ना ही पप्पी, हे तिचं नाव पप्पी, लावायचं नाव पप्पी, हिला आम्ही टोपण नावाने पप्पी बोलतो. ही आमच्या वनिताची मैत्रीण, वनिताची स्कूल फ्रेंड. ओके, सो चल ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. संध्याकाळ झालेली आहे आणि क्लायमेट बघा किती भारी आणि आमच्या सावध गावचा व्ह्यू काय भारी आहे ना. हे आमचं सावध गाव. बॅक साईड दाखवते तुम्हाला मी. बॅक साईडला पूर्ण ग्रीनरी, पूर्ण ग्रीनरी. हे बघा किती ग्रीनरी आहे. तिकडे पलीकडे भात शेती लावलेली आहे आणि भारी एकदम सीन इतका जबरदस्त आहे ना आमच्या घराशेजारील, एकदम भारी वाटतं. चलो तेल गरम झालंय आता, पटपट मी पनीर पकोडे आधी फ्राय करून घेते, त्याच्यानंतर मग चिल्ली बनवायला.
चहा नाही खाणार.
आमच्या आई सगळ्या स्टोऱ्या सांगते आम्हाला आल्यावरती कोण आला, रंजा आलेली, किशोर दादा आलेला, म्हणजे आमच्या मावशीचा पोरे आणि मावशीची सुनबाई, त्यांची स्टोरी लावली.
तर कशी बोलते
हे बघा, आमची सिस्टर,
बडी सिस्टर.
बडी सिस्टर
मला
पनीर तलाला घेतलेली आहे तिने.
आम्ही
पनीर चिल्ली बनवायची आहे ना.
पनीर चिल्ली.
हा, ती बोलते का मी पनीर चिल्ली बनवते.
आता
मंडळी, सासरी पण काम करायला लागतं आम्हाला आणि माहेरी आल्यावर पण काम करायला लागतं, कारण की आमच्या मार्गीचं अजून लगीन नाही झाला.
किती वाजता
त्याला आम्ही सांगितले पुढच्या वर्षी लग्न कर, मग मस्त आम्हाला वहिनी घेऊन ये, म्हणजे थोडीशी आम्हाला हेल्प होईल ना.
आता नको पे कोणी ये. आता इथे पोरांशी आले नाजूक आता पर्याशी
नाही, आधीच समज वारका नाही मोठा
ती मावशीच्या नंतर झाली.
नाव नाही तर मग तवरी नाही लोक
आपल्या बारका अजून त्यांना त्यांना वहिनी बोलत.
बरोबर का?
हा, मस्त मस्त.
गॅस थोडा फुल करू?
हा, कर.
तो गॅस कपला.
आजच्या दिवशी आली असेल ना.
ओके ओके, इसमें ही निकाल के रखेगी.
अशा दिवस गेलं नाही. हे हात म्हणजे तावडी बिवडी द्यावा लागेल. आशाला ना माणूस की पकी.
चला, आता इथे मस्त पनीर चिल्लीची तयारी.
मी आज आहे.
पनीरची. उद्या उद्या नाश्त्याला काय बनवतं दाखव दाखव. हे बघा, हक्का नूडल्स. उद्या नाश्त्याची आमची सोय. मार्गेशला नुसतं चायनीज खायचं आमच्या चायनीज. मार्गेश सांगते आता पनीर चिल्ली, उद्या मग हक्का नूडल्स आणि मग रात्री बोलते चना गोलीवाडा बनवू. बहिणीची थोडी जास्त जीव झाले.
जरा तुझी तर कर पकडू.
हं? काय?
आज तेव्हा जेवायला.
हा.
तेव्हा बाबा.
ही आमची आई. आज आराम कर मस्त दोन दिवस, उद्या पण आराम कर.
पोरी आल्या का आराम भेटते नाही आराम.
एक कसं दोन माणसांना काम ते कसं करायलाच लागते ना.
सगळी येतात व्हिडिओ मध्ये, मीच नाही.
हे बघा, ही आमची वनिता.
आहे तर.
प्रत्येक वेळेला वनिता पनीर चिल्ली बनवते. आज कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आलेलं आहे. ओके. आणि आमच्या तिकडे बाबा, बाबांना डायरेक्ट समोरासमोर दाखवायला भीती वाटते. हे आमचे बाबा.
The next day.
हे बघा, आज आमच्या भावाने मस्त आमच्या सगळ्यांसाठी नूडल्स बनवायला घेतले. <laughs> हाँ, अभी कैसा कलर आहे उसको बराबर. मंडळी, रात्री काय मला ब्लॉग कंटिन्यू करायला जमलं नाही, कारण की माझा पूर्ण आवाज बसलेला त्याच्यामुळे. तर बरं चला, आता दुसऱ्या दिवशी थोडंसं बरं वाटतंय, तर बरं ब्लॉग बनवते मी. आता चड्डा बिड्डा नका घे बोलू. चला, आता मार्गेश कुक गेला बाहेर, आता अनिता कुक.
ग नूडल्स कधी झाले बनवली? मॅक्स सगळा कारभार भारी दिसते ना?
पाच जणी
काम भारी दिसते कलर,
भारी दिसतं पण चव कशी आहे?
चव पण जबरदस्त लागेल. मी बनवले म्हणजे भारीच लागेल. ए अंकिता, काल ना पनीर चिल्ली कशी लागली?
मस्त
म्हणजे तुम्ही बनवले त्याच्या काय वेगळी लागली थोडीशी?
मस्त लागलं तू, पण तरी पण आपण दम नाही दिला तिला.
हा, दम द्यायला पाहिजे होता का?
हा, म्हणजे सांगू ग, वाटी त्याच्यात इंगळ ठेवायचं ना, त्याच्यात तूप टाकायचं, इंगळ करायचं तर त्याच्यात तूप टाकायचं ना, झाकण ठेवायचं.
हा हा, आता गणपती ना आल्यावर दम देऊ आपण.
हा, पनीर गेल्यावर जेवताना वाटलं तूप बोलले.
तो आता नीट ठेवू लागेल ना.
होय, ही या कसल्या या?
ते ती डब्बी बघ, आईची डब्बी ती बघ, तिथं बघ, तिथे तिथे डब्बी बघ, तिथे डब्बी बघ. तू झाली झाली रे मार्गेश, मार्गेशला का ते मार्गेश बाथरूममध्ये घुसले.
काय करायचं, ते वाटीत ठेवायचं, एक वाटी तूप सोडायचं, एक चमचा तूप सोडायचं, त्याच्यावर झाकण देऊन ठेवा.
तिची चूल पेटली नाही घेतली.
आतमध्ये धुवून होतो. मी काय नाही सांगायला विसरलो.
करपल का ती खाली? गॅस चालूच आहे अजून खालच्या.
झाकण ठेवले. मी काय नाही सांगायला विसरलो, आता आठवण आली मला.
अजून एकदा मिक्स कर तिला.
होय, नूडल्स याचा या बघ, नूडल्स याचा.
काय
कर ना कोणसा.
पावड्यांची सोय करून ठेवली आहे. ब्रिजा या ब्रिजा.
काले काले बंद कर.
आमच्या आईचं बघा कसं पाण्याच्या बाटल्या, ब्रिजर कोणला लागते दारू.
लाल करायचं होतं.
इकडे ग खोबरा बिबरा ठेवले.
वाटीत ठेवा,
आई का चिंच ठेवले का वरती?
कोणता ठेवायचा गरम केले
हमारे मद मदर का पेज.
मला झाकण द्यायचं आणि जर ठेवा.
आता सगळ्यांचा मस्त नाश्ता चालू आहे. मार्गेश कसे झाले? मार्गेश नुसता कालपासून नूडल्स बनवा, नूडल्स बनवा. <laughs>
कसे आले सांग रिव्ह्यू दे तुझा.
हा, कसे झाले सांग.
कसे झाले सांग.
चांगले झाले बघ.
मस्त
इकडे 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 कसे आले?
मस्त.
वाटता
<laughs> कशी ग, बरी आहे ग?
तुला प्लेट आहे ना?
हा, घेते घेते. ए आई ये ना.
काही बरोबर आम्हाला पण लागतो.
चायनीजचा पदार्थ तिखट चांगला लागतो खायला आणि तो गोड लागतो तो. मग
आता कालची चिल्ली बघ गोड नव्हती लागत.
बाबा
तिचा जाम तिखट जाम तिखट का तुझी?
मी मागं आलतो का तरी.
या मंडळी, तुम्ही पण नाश्ता करायला तर सगळे आमचे गँग नाश्ता करायला बसले. दुपारचे का करायचं मग मार्गेश?
मला नाही माहिती.
काही फरमाईश आहे का अजून? काल चिल्लीची फरमाईश बाबाची होती. <laughs>
फ्लावर ना.
<laughs>